मी या ठिकाणी महिला बालकल्याण विभाग या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी आलो. या निवेदनाचा हेतू मागील तीन महिन्यापासून अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया जिल्ह्याच्या सोळाही तालुक्यामध्ये राबवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या वणी विभागातसुद्धा ही प्रक्रिया प्रामुख्याने राबवण्यात येत आहे. आपल्या वणी विभागाचे सन्माननीय नगराडे साहेब यांच्याकडे तीन तालुक्याचा प्रभार आहे असं ते म्हणतात, पण त्यांचं मुख्यालय नेमकं कुठं आहे हे आम्हाला अजूनपर्यंत माहीत नाही. आम्ही मागच्या एक महिन्या अगोदर त्यांना माहितीच्या अधिकारात त्यांना माहिती मागितली, त्यांच्या विभागाने ती माहिती दिली नाही. त्या अगोदर कलेक्टर साहेब आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी पत्र दिलं, त्यांच्या माध्यमातून मा माहिती मागितली, त्यांनीसुद्धा प मा माहिती पुरेपूर दिली नाही. आणि मागील एकतीस तारखेला, मागच्या महिन्याच्या एकतीस तारखेला परत आम्ही परस्पर त्यांच्या भेट घेतली. त्या भेटीअंती त्यांनी आम्हाला सांगितली का ही प्रक्रिया यादी पारदर्शकपणे राबवणार आहे. मग मला सांगा, त्यांनीच कबूल केलं की मी वणी वणी परिसरातले जेवढे काही अर्ज आलेले आहे मी ते पांढरकवड्याला नेऊन आम्ही तिथून तपासले. हे विभाग कासाठी आहे? मग याला लॉक लावा तुम्ही. जेव्हा त्यांचे ठरलेल्या दिवसाप्रमाणे जर ते वणीत उपस्थित राहत नसेल, इथल्या लोकांना सर्व्हिस देत नसेल, त्या शासनाच्या काम काम करायचा अधिकार कोण दिला त्यांना? म्हणून आम्ही आज त्यांच्या खुर्चीला हार घालून त्यांचा मान वाढवलेला आहे, खुर्चीचा मान वाढवलेला आहे. मला एक मला एक प्रामुख्याने सांगायचं आहे की समजा या परिसरात जर समजा हजारो अर्ज आले असेल तर शासनानं एवढी चांगली पद्धत उभी केली आहे पदभरतीची, मग हे कर्मचारी घोळ करणारे होते कोण? सर्वांना वाटते का मा माझी पोरगी, माझी बहीण, माझी आई त्या नोकरीवर लागली पाहिजे. मग शासनानं गुणवत्ता कशाला डिक्लेअर केली? पैशाच्या आधारावर ते भरत्या करायला पाहिजे होते. मग सर्वांना वाटतं का माझी बहीण, माझी आई, माझी बाई लागली पाहिजे असं वाटत असेल, मग इतरांच्या बायांना का नोकऱ्या करत नाही का? मग गुणवत्ता कशाला शासनाने सिद्ध केली? मग हे शासनानं जर समजा गुणवत्ता सिद्ध केली असेल तर मग शासनाच्या नियमानुसार इथल्या संबंधित अधिकाऱ्यानं ही प्रक्रिया प्रामाणिकपणे राबवायला पाहिजे. आमच्याकडे काही लोकांच्या तक्रारी आल्या, काही लोकांचे फोन आले की सर आम्हाला परस्पर पैसे मागत आहे. अंगण त्या गावात असलेली अंगणवाडी सेविका त्यांच्या माध्यमातून त्या संबंधित उमेदवाराकडून पैशाची मागणी होत आहे. हे ज्या बी अंगणवाडी सेविका हे काम करत असेल, माझी सूचना आहे सर्वांना की हे काम तुम्ही करणं बंद करा. ज्यांच्यात गुणवत्ता आहे त्यांना ते काम करू द्या, तुम्ही त्या भानगडीत पडू नका. उद्या जर तुमच्या नोकरीवर समजा गदा आली, हा कर्मचारी वाचल, पण तुमच्यासारखे कर्मचारी अडचणीत येईल. म्हणून शासनाचं काम शासनाला करू द्या आणि तुमचं काम तुम्ही करा. म्हणून आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. येत्या आठ दिवसात जर ह्या प्रक्रिया जर त्यांनी पुनर्प्रक्रिया जर राबवली नाही आणि पुनर् यादी जर समजा प्रसिद्धी करून जर समजा काम केलं नाही तर येत्या तेवीस तारखेला आम्ही या वणी विभागातल्या परिसरातल्या ज्या लोकांनी अर्ज भरला, ज्यांच्यावर अन्याय झाला त्या अन्यायग्रस्त लोकांना घेऊन आम्ही वणी पंचायत समितीच्या आणि तहसील कार्यालयासमोर एक मोठं आंदोलन उभारू आणि संबंधित विभागाला न्याय न्याय मागू की या व्यक्तींचं काय चुकलेलं आहे. एवढंच आम्हाला या प्रामुख्यानं सांगायचं आहे. लढा या संघटनेच्या वतीनं हा लढा मागच्या दीड महिन्यापासून लढला जात आहे. यावर कर्मचारी जर लक्ष देत नसेल तर आम्हाला जन आम्हाला जन आंदोलन केल्याशिवाय आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. एवढंच या ठिकाणी मी लढा याचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.